नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत ग्रामपंचायत अधिकारी युनियनतर्फे पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार तर जत तालुका अध्यक्षपदी प्रकाश करगणीकर निवडीबद्दल पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार. पत्रकारिता ही समाजातील चौथा स्तंभ मानली जाते. जनतेच्या समस्या शासन प्रशासनापर्यंत पोहोचवून त्यावर तोडगा काढण्यासाठी पत्रकारांचं योगदान महत्त्वाचं आहे. अशा पत्रकार संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन जत शाखेतर्फे उत्साहात व सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात जत तालुक्यातील वरिष्ठ पत्रकार मनोहर पवार यांची जिल्हाध्यक्षपदी तसेच जत तालुका अध्यक्षपदी प्रकाश करगणीकर व अमोल कुलकर्णी यांची झालेल्या निवडीबद्दल युनियनतर्फे गौरव करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाला युनियनचे अध्यक्ष AD काळे, सचिव राजेश नन्नवरे, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार तसेच तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात संघटनेचे अध्यक्ष AD काळे व सचिव राजेश नन्नवरे यांनी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन पदाधिकाऱ्यांचा गौरव केला. यावेळी वातावरणात टाळ्यांचा कडकडाट आणि आनंदाचे भाव पाहायला मिळाले. संघटनेचे तालुका अध्यक्ष AD काळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की पत्रकार हे समाजाचे आरसे आहेत. गाव पातळीवरील समस्या उचलून धरून त्यावर सकारात्मक तोडगा निघावा यासाठी पत्रकारांचा हातभार महत्त्वाचा असतो. युनियनतर्फे आम्ही नेहमीच अशा जबाबदार पत्रकारांना पाठिंबा देऊ. जिल्हाध्यक्ष मनोहर पवार यांनी सत्काराबद्दल आभार मानताना सांगितले की पद ही प्रतिष्ठा आहेच, पण त्यासोबत मोठी जबाबदारी देखील आहे. ग्रामीण भागातील विकास, शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती व अंमलबजावणी आणि जनतेच्या अडचणी यावर निर्भीडपणे आवाज उठवत राहू असं सांगितले. या सत्कार सोहळ्याला तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर गुरव, श्रीशैल बिराजदार, युवराज मंडले, बारा पत्रे, अधीक्षक सचिन चव्हाण, ग्रामपंचायत अधिकारी युनियनचे तालुका अध्यक्ष अगतराव काळे, युनियनचे तालुका सचिव राजेश नन्नवरे, सहसचिव दत्ता साळे, उपाध्यक्ष दिलीप शिंगे, चंद्रप्रभा तिटकारे, कोषाध्यक्ष कादर नदाफ, कार्याध्यक्ष अनिल ओलेकर, जिल्हा काउन्सिलर हुसेन पाटील, पैगंबर नदाफ, सुरेश खोत, सावळा करे, विजय खोत, शामराव जानकार, अशोक चव्हाण, राजेंद्र माळी, दत्तात्रय लेंडवे, साहिला मनेरी, पुष्पा गौडे, सुनीता सातपुते, लता केंगार, मनीषा अंबवणे, बापूसाहेब खरमाटे, दादासाहेब चव्हाण, संगप्पा बसर्गी, महादेव शिलेदार, शिवाजी जाधव, सुदर्शन कांबळे, सुदर्शन जाधव, प्रसाद कुमार, कपिल वलकले, विलास भोसले, अशोक बिराजदार, प्रकाश चौगुले, प्रकाश शंकर जानकार, दत्ता माने पुजारी, जावीर सन्नक्के, इरकर, म्हेत्रे, भंडेवाड कोळी यांच्यासह तालुक्यातील मोठ्या संख्येनं ग्रामपंचायत अधिकारी यांच्यासह पंचायत समिती कर्मचारी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सचिव दत्ता साळे यांनी केले.
जनजागृतीला फार महत्व आहे आता.
प्रत्येक गोष्ट हे मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचायला पाहिजे असं एक शासनाचं संकल्पना आहे. मग त्यासाठी हे अतिशय महत्वाची भूमिका आहे. आपण सगळ्या ग्रामपंचायतीत तुम्ही काम करताय, चांगलं उपक्रम घेताय, कार्यक्रम करताय, पण ते मेसेज तुम्ही यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांनी आपल्या सगळ्यांना ते पोहोचेल, सर्व जिल्हाभरामध्ये राज्यभरामध्ये जाईल ते मेसेज. आता माझी वसुंधरा का अभियानमध्ये आपण मोठ्या प्रमाणात आता मोहीम हाती घेणार आहे, सगळ्यांनी भाग घ्यायचे. आता गुरु साहेबांनी सांगितलं, परवा ते 8 दिवसापूर्वी मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजनेचं पण जाहीर पडलेलं आहे, ग्रुपला आम्ही टाकलोय, त्याचाही अभ्यास करून आपण त्या योजनेमध्ये पण भाग घ्यायचे. सगळ्यांनी आता हर घर तिरंगा आता सध्या आता आपण अभियान चालू आहे, हे 15 ऑगस्ट पर्यंत हे अभियान आहे. त्या अभियानाचे पण तुम्ही सगळ्यांनी फोटोज म्हणा, कार्यक्रमाचे काय तुमचे फोटो व्हिडिओ यांच्याकडे द्यावा आणि जेणेकरून आपलं तालुक्याचं नाव जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये यावं असे एक माझे कळकळीची विनंती आहे. आणि आपण तालुक्यातील एक 80% ग्रामपंचायत अधिकारी आहोत, आपण पुढाकार घेऊन तळमळीनं काम केलं पाहिजे. बाहेरच्या पेक्षा आपल्या तालुक्यातील माणसाने जास्त इंटरेस्ट घेणं हे गरजेचं आहे असं मला वाटतंय. आपल्याला काही लोक जरा मागे राहत आहे, प्लीज मागे राहू नका, आपलं काम आहे ते तुम्ही करावं असे एवढे मी विनंती करतो आणि थांबतो.
जत तालुक्यात चांगल्या पद्धतीने रुजलं पाहिजे यासाठी मला त्यांनी सांगितलेलं होतं. आता सुद्धा जूनपासून जे अभियान चालू आहे, मी आता एक 3-4 गावात स्वतः जाऊन तिथं मिटिंगा घेतलेत. तिथल्या लोकांना मी माझी वसुंधरा अभियान संदर्भात गावातले सरपंच, अंगणवाडीचे विकास सदस्य किंवा कर्मचारी एकत्रित म्हणून मी बैठका घेऊन काय अभियान आहे ते त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि तिथं सुद्धा मिटिंगमध्ये आम्ही ते सांगतोय. माझी तुम्हाला अपेक्षा माझी तुमच्याकडे इतकीच आहे, आता तुम्ही जे सांगितलं, परंतु प्रत्येक गावात किंवा तालुक्यातल्या सरपंचांची एकदा आम्ही कार्यशाळेत बोलू, त्या कार्यशाळेत या अभियानाचे महत्व आपण सांगणार, पण तिथनं पत्रकारितेच्या माध्यमातून तुम्ही तालुक्यातल्या 116 सरपंच, उपसरपंच सदस्य आहेत त्यांना आवाहन करावं की माझी वसुंधरा अभियान आताच परवा दिवशी एक शासन निर्णय झाला, मुख्यमंत्री समृद्धी योजना राज्यात पहिलं बक्षीस 5 कोटी झाले आणि तालुका पातळीवर मला वाटते 15 लाख, 12 लाख आणि 8 लाखाचे काहीतरी बक्षीस आहे. तालुक्या लेवलचं बक्षीस हे कोणाला तरी मिळणारच आहे, पण तो तालुक्यातनं पुढे जाईल तो खरा श्रेष्ठ ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच किंवा ग्रामपंचायत असणार आहे. आपण सर्वांनी एक आता सांगितलं की आपण तालुक्याचा चेहरा मोहरा बदलावा. आता मी मंडे साहेबांशी चर्चा करताना एक माझ्या लक्षात आलं कळायला की मी कवठेमहांकाळचा रहिवासी आहे, माझ्या स्थानिक तालुक्याचा मला अभिमान आहे. तसं तुम्ही इथं 80% ग्रामपंचायत अधिकारी हे स्थानिक आहात, तुम्हाला तुमच्या तालुक्याचा अभिमान पाहिजे. तुम्हाला तुमच्या तालुक्यात 100% आपला तालुका कुठेतरी वर यायला पाहिजे या दृष्टीनं स्थानिक असणाऱ्यांनी तरी 100% प्रयत्न केले पाहिजे. शेवटी मी काय म्हणतो की मी शेजारच्या तालुक्याचा इथं नोकरीसाठी आलो, पण आपल्या वयाची जोपर्यंत 60 वर्ष पूर्ण होत नाही, आपण मी किती वेळा तुम्हाला म्हणतो की तुमचं कर्म जे आहे ते कर्म तुम्हाला शेवटपर्यंत नेणार आहे. आणि ह्याचं जे फळ आहे, कर्माचं जे फळ आहे, रिटायरमेंट नंतर तर मिळेल किंवा अगोदर मिळेल, ते चांगलं मिळावं यासाठी आपण लोकांच्यात मिसळून आपल्याला ज्यावेळी आपला निरोप समारंभ होईल, काही काही लोकांच्या आता निरोप समारंभ होतात त्यावेळी थोडं फोटो दाखवले जातात की या ग्रामपंचायत अधिकाऱ्यानं हे काम केलं, याला या काम करत असताना त्याला हे बक्षीस मिळालं. हे त्यांच्या कालावधीतल्या केलेल्या चांगल्या कामाचं फळ असतं आणि ते फळ तुम्हाला काम करून दाखवण्याची संधी आणि ते फळ मिळवण्याची संधी ही तुमच्या तालुक्यात, दुसऱ्या तालुक्यात नाही. ज्यावेळी तुम्ही आता काळ्यांना दावरवाडीत काम करते, पण तुमचं गाव जे आहे त्यावेळी अभिमानाने सांगता येईल, मी दावरवाडीत काम करताना या पद्धतीने मी तिथं काम केलं होतं. एक आहे मला पण अनुभव चांगला आहे की ज्यावेळी तुम्ही त्या खुर्चीवर असता त्यावेळी तुम्हाला किंमत आहे, खुर्चीवर सोडून गेला की तुम्हाला किंमत नाही. पण असं तुमचं काम पाहिजे की त्या गावात परत गेला तरी सुद्धा त्या लहान मुलांना तुम्हाला ओळखलं पाहिजे, या अण्णासाहेब म्हटलं पाहिजे. ही जोपर्यंत तुमच्याकडून होणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या गावात काम केलेलं कर्म जे आहे ते कर्म तुमचं निश्चित होत नाही, हे लक्षात घ्या. आपण इथून पुढच्या कालावधीत तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, माझी तरी इच्छा आहे की जतमधली माझी वसुंधरा अभियान, मुख्यमंत्री समृद्ध असेल, स्मार्ट ग्राम असेल, इतकी अभियान आहेत की त्या प्रत्येक अभियानात जर भाग घेतलं तर एखाद्या ग्रामपंचायतीला कुठल्याही शासनाच्या निधीची आवश्यकता भासणार नाही, इतकं बक्षीस याच्यातनं मिळतं आणि ते आपण सर्वांनी करूया. त्यासाठी तुम्ही सर्वांनी या काळ्यांना सांगितलं असेल 50% साहेब, आता मी सकाळपासून आढावा घेतोय, तुम्ही आमच्यावर कागदासाठी बघताय, म्हणजे आमच्यावर पण प्रेशर इतकं आहे की आता एक मेसेज ग्रुपवर पडतो की हे अभियान उद्यापासून राबवायचं आहे, हा मेसेज उद्यापासून द्यायचा आहे. म्हणजे मूळ जे काम आमचं आहे ते मूळ काम सगळं बाजूला झालंय आणि नको ते एक अभियान संपले की दुसरं, ते संपते तोपर्यंत तिसरं अभियान पुढे येऊन उभं राहिलेलं असते. त्यातले बरेच वयस्कर आहेत ज्यांना मोबाईलमधले ॲप वापरता येत नाही. आता आम्ही ॲपचं ट्रेनिंग देणार आहे. म्हणजे ज्या गोष्टी आता यांना समजणार नाहीत अशा गोष्टी आता ट्रेन करायची आवश्यकता भासायला लागल्या आणि त्यामुळं त्यातले बरेच ग्रामपंचायत अधिकारी जे वयस्कर आहेत त्यांना अजून ॲपचं किंवा तांत्रिक ज्ञान नाही, त्यामुळे त्यांच्याकडून चुका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण सर्वांनी त्यांना समजून घेऊन त्यांच्या बरोबरीने त्यांच्याशी त्यांच्या अडचणी समजावून घेऊन मग आपण काम करण्याची शक्यता आहे. आपण त्यासाठी आम्हा सर्वांना सहकार्य करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या पुढच्या भवितव्यासाठी शुभेच्छा देतो आणि म्हणतो जय हिंद.